हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आठवडी बाजार होता, दर शुक्रवारी असतो. बरेच जण माझे व्लॉग फॉलो करतात, त्यांना माहिती असेल. तर आठवडाभराच्या भाज्या मला ज्या काही लागणार आहेत त्या मी एकदम आणून ठेवते आणि आठवडाभर स्टोअर करून fridgeमध्ये ठेवत असते. तर आमच्या इथे सध्या भाज्यांचे दर काय चालू आहेत, काय भाज्या आहेत, तर ते सगळं मी या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुमच्या इथे सध्या भाज्यांचे रेट काय चालू आहेत, कशा मिळतात ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर ह्या भाज्या स्टोअर कशा करून ठेवते जेणेकरून त्या आठवडाभर टिकतील ते सुद्धा शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर आता ही जी कोथिंबीर दिसते ती मी आहे ना दहा रुपयाला एवढी मोठी आणलेली आहे. आता सध्या कोथिंबीर खूप स्वस्त झाली आहे, त्यामुळे अगदी ताजी ताजी कोथिंबीर गावठी आहे, ती मला दहा रुपयाला मिळालेली आहे. त्याच्यानंतर इथे टोमॅटो बघताय, हे टोमॅटो तीस रुपयाचे अर्धा किलो होते आणि वीस नाही सॉरी तीस रुपयाचे एक किलो होते आणि पा वीस रुपयाचे अर्धा किलो असं देत होता. आणि एक किलो घेतले तर तीस रुपये, तर मी वीस रुपयाचे आणलेले आहेत हे टोमॅटो. अगदी ताजे आहेत, थोडेसे कच्चे बघून आणलेत कारण की आधीचे टोमॅटो आहेत माझ्याकडे म्हणून. तर त्याच्यानंतर शिमला मिरची, शिमला मिरची वीस रुपये पाव किलो आणलेली आहे, ती पण छान ताजी ताजी आहे अगदी. आणि शेंगा मी आधी कापून ठेवल्या कारण की माझ्या लक्षात नाही आलं की मला व्हिडिओ बनवायचा, त्यामुळे मी शेंगा वीस रुपये पाव किलो आणलेल्या आहेत. तर त्या कापून अशा नीट करून ठेवल्या ना की त्या छान आठ दिवसापर्यंत टिकतात. शेंगा आणल्यावर तशाच जर ठेवल्या ना तुम्ही तर त्या सुकून जातात, त्यामुळे नेहमी अशा त्यांना कापून व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. त्याच्यानंतर भेंडी आणलेली आहे, भेंडीसुद्धा पंधरा रुपये पाव आणि तीस रुपयाची अर्धा किलो, अशाप्रमाणे मी तीस रुपयाची अर्धा किलो भेंडी आणलेली आहे. त्याच्यानंतर आता सध्या काकडी भरपूर आहे आणि उन्हाळा पण सुरू झालेला आहे, त्यामुळे काकडी आता उन्हाळ्यात खाल्लीच पाहिजे, त्यामुळे आता मी दिसते तर नेहमी घेऊन येते. काकडी आणलेली आहे वीस रुपयाची अर्धा किलो, चाळीस रुपये किलो आहे, तर अर्धा किलो घेऊन आले मी. त्याच्यानंतर मस्त कवळी अशी गावठी गवार होती, तर ही फक्त महाग आहे, तीस रुपये पाव किलो मला ही गावठी गवार मिळालेली आहे, तर मी ही घेऊन आली आहे पाव किलो गावठी गवार. साधी गवार वीस रुपये पाव होती आणि गावठी तीस रुपये पाव होती. त्याच्यानंतर घोसाळे आणलेले आहेत, घोसाळे ही वीस रुपये पाव किलो होती, तर इथे मी दहा रुपयाची अर्धा पाव आणलेली आहेत, सॉरी <laughs> दहा रुपयाची पाव किलो आणलेली आहेत, वीस रुपयाची अर्धा किलो होती. तर त्याची भाजी वगैरे मी काही करत नाही, फक्त भजीसाठी वापरते. तर तीन आलेली आहेत पाव किलोमध्ये. कोबी आणलेला आहे, हा कवळा कोबी एकदम जास्त वजनाचा जर कोबी घेतला ना तर तो खूप असा कठीण असतो, शिजत पण नाही, म्हणून मला कधी पण कवळा कोबी बघून घ्यायचा. तर हा कोबी वीस रुपयाचा आहे एवढा मोठा.
ज्यूससाठी मला बीट आणि गाजर नेहमी लागत असतं, त्यामुळे ते मी आठवड्यातनं एकदा आणतेच आणते. तर इथे अर्धा किलो बीट आणि अर्धा किलो गाजरं आणलेली आहेत. दोन्हीही वीस वीस रुपयाचे आहेत, वीस रुपयाचे बीट आणि वीस रुपयाची गाजरं. त्याच्यानंतर सध्या आता चिक्कूचं सीझन चालू झालेलं आहे. भरपूर आता चिक्कू सगळीकडे दिसतात, मिळतात आणि महत्त्वाचं म्हणजे गोड आहेत. हे गावठी चिक्कू आहेत. तर इथे हे मी चाळीस रुपयाचे अर्धा किलो आणलेले आहेत. शंभर रुपयाचे सव्वा किलो होते, चाळीस रुपयाचे अर्धा किलो मी इथे चिक्कू घेऊन आलेली आहे आणि कच्चे बघून घेऊन आलेली आहे, त्यामुळे ते दोन दिवसात पिकतात आणि खरंच खूप गोड लागतात. गावठी चिक्कू आहेत ते. तर अशा सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर लिंब लिंब गरमीमुळे सध्या खूप महाग झालेली आहेत आणि वीस रुपयाची चारच म्हणत होतात, पण आपण बायका कशा असतो माहिती आहे ना, एक तरी द्या एक तरी द्या असं करत राहतो. त्यामुळे वीस रुपयाची पाच लिंब ही मी मागून आणलेली आहेत आणि त्यांनी दिली वीस रुपयाची पाच बारकी बारकी लिंब आहेत आणि दहा रुपयाचं अद्रक आणलेलं आहे, कारण अद्रक मला जास्त लागत नाही, कारण मी एकटीच चहामध्ये अद्रक पिते. तर अशा सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. तर आता येतो त्यांना स्टोअर करायचा टाईम. तर माझ्याकडे असे डबे आहेत जे की मी डीमार्टमधून आधीच घेऊन ठेवलेले आहेत. या डब्यांना जो जो वर्ष झालेला आहे, पूर्ण सेट आणला होता मी डब्यांचा. त्यातला हा एक मोठा चौकोनी उभा डबा आहे मोठा, त्याच्यामध्ये कधी कधी गाजरंसुद्धा राहतात. तर सध्या मी आता इथे कोथिंबीरची क्वांटिटी भरपूर आहे, त्यामुळे खाली टिश्यू पेपर अथरला आहे, जेणेकरून पाणी सुटू नये, मॉइश्चर येऊ नये आणि कोथिंबीर खराब होऊ नये म्हणून मग टिश्यू पेपर अथरून मी त्याच्यामध्ये कोथिंबीर हवाबंद डब्यामध्ये ठेवलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या डब्यामध्ये मी बघितलं शेंगा सोलून ठेवलेल्या आहे. अशा सोललेल्या शेंगा आठ दिवस आरामशीर टिकतात. या एका डब्यामध्ये एक आधीचं वांगं होतं ते ठेवलं. त्याच्यानंतर लिंब आणि अद्रक एकाच डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवलं. लिंबासाठी वेगळा डबा आहे, पण मग मी आत्ता ह्याच्यात ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जी घोसाळी होती ती लगेच नरम पडतात, आधीच ती खूप नरम असतात, तर ती अशी पेपरमध्ये रॅप केली ना तर त्यांना मॉइश्चर सुटत नाही आणि छान टिकतात देखील. आता ही भेंडी मला लगेच उद्या नाही तर परवा करूनच टाकायची आहे, दोन वेळा होईल ही भेंडी, त्यामुळे मी तिला पिशवीमध्येच घालून ठेवलेलं आहे, म्हणजे ती लगेच तर काही खराब होणार नाही. तिला आपण खूप जास्त ठेवलं तर ती खराब होते, पण मला आता ही लगेच करायची म्हणून मी तिला पिशवीत ठेवलं आहे. त्याचबरोबर गाजर आणि बीट मी एकत्र ठेवते, ते रोज निघतं म्हणजे निघतं ज्यूससाठी सकाळी सकाळी, त्यामुळे त्यांना रोज हवा लागते आणि ओली झाली तर मी त्यांना बाहेर काढून ठेवते थोडा वेळ, त्या त्यामुळे मी गाजर बीटसुद्धा पिशवीमध्येच ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर काकडीसुद्धा आपण जर ओपन अशी ठेवली ना फ्रीजमध्ये तर ती पण लगेच सुकून जाते, मऊ पडते, म्हणून तिलासुद्धा मी अशीच पिशवीमध्ये घालून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून रोज आपल्याला एक घेता येते जेवताना, त्यामुळे तिलासुद्धा पिशवीमध्ये घालून ठेवते. बाकीचे हे जे चौकोनी डबे आहेत याच्यामध्ये एकामध्ये गवार नीट करून राहील आणि सध्या मी त्याच्यामध्ये अद्रक लिंबू ठेवले तर ते मी नंतर काढून ठेवेन. ग गवारीचं लक्षात आलं माझ्या, तर गवार मोडून राहील त्याच्यामध्ये आणि एकामध्ये शेंगा आहेत. तर अशा पद्धतीने हे डबे खूप युजफुल ठरतात फ्रीजच्या ऑर्गनायझेशनसाठी. त्याच्यानंतर इथे खाली सगळ्या बास्केटमध्ये मोठ्या भाज्या वगैरे राहतात, जसं की मी आता घोसाळ आणि भेंडी ठेवली आहे. वरती हे बास्केट टोमॅटोसाठीचं आहे.
टोमॅटो असेच ठेवले तरी ते काही सुकत नाहीत किंवा त्यांना काहीही होत नाहीत आणि पटकन आपल्याला घेता येतात, म्हणून हातासरशी तिथेच ठेवते मी लगेच. या बास्केटमध्ये मोठ्या भाज्या ठेवते. कोबी रॅप तो पण कागदामध्ये रॅप करून खाली बास्के मोठ्या ट्रेमध्ये ठेवलेला आहे. इथे सगळे हे माझा हा हिरव्या मिरचीचा डबा, त्याच्यानंतर कोथिंबीरचा, त्याच्यानंतर हा सेपरेट अद्रकचा डबा आहे आणि हा लिंबूचा डबा आहे असं. आणि इथे जे काही भाज्या लागतात तर त्या डब्यांमध्ये मी तशा स्टोअर करून ठेवते. अशा स्टोअर केलेल्या भाज्या आठ आठ दिवस खराब होत नाही. वर वरचा जो कप्पा आहे तो दही, दूध किंवा काही भाजी वगैरे उरली असेल तर त्यासाठी मी रिकामा ठेवते, म्हणजे तिथे मला ठेवता येतात दही, दूध वगैरे काही भाज्या असतील ते. आणि खालच्या याच्यामध्ये भाज्या तर राहतच नाहीत, कारण की बाकीच्या वस्तू तिथे भरपूर असतात. तर अशा पद्धतीने फ्रीज आपण सेट करून ठेवला ना तर आठवडाभराचं आपल्याला टेन्शनसुद्धा राहत नाही. फ्रीज कशाही आपण वस्तू ठेवल्या तर तो अस्ताव्यस्त दिसतो, तसं न दिसता तो सुटसुटीत दिसतो आणि आपल्याला ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळेवर व्यवस्थित सगळ्या ठिकाणी असल्यामुळे व्यवस्थित भेटतात सगळ्या गोष्टी आणि जास्त पसारासुद्धा फ्रीजमध्ये पडत नाही आणि घाण देखील होत नाही. तर अशा पद्धतीने मी हे फ्रीज ऑर्गनाईज करते. भाज्यासुद्धा छान आठवडाभर टिकतात, खराब होत नाही. तर चला, तुमच्या इथे भाज्यांचे रेट काय आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.